बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय या सापाच्या जवळ जाऊ नका, कारण हा जो साप आहे त्याला धोका वाटल्यास किंवा त्याच्या जवळ गेल्यास. बघा, स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. तर बघूया, आज आपल्याला दादांनी कॉल केलेला होता. इकडे तुम्ही कॉल केला होता. काय नाव आपलं? प्रवीण दादा जाधव. हे दादा आहेत गाव वणीत, पण बघा चेलिका रोड टू रोड मळ्याची वस्ती आणि त्यांच्याकडे ही खूप मोठी नर्सरी. काय नाव आहे? बालाजी नर्सरी आहे. तर इथं बघा पूर्णपणे पॅक आहे. इथं असताना एक साप त्यांना अचानकपणे दिसलेला आहे. कुठे आहे साप दादा? दिलीप जाधवनी पाहिलेला आहे, ते लक्ष ठेवून आहे. कुठं गेलाय? तर बघू, हा जो कागद आहे, या कागदामध्ये साप गेलेला आहे. तर बघू आपण कोणती सुरक्षितता आणि काळजी आणि मेहनतीनुसार रेस्क्यू करणार आहे. यामध्ये काही वेळापूर्वी आपण एक रेस्क्यू केलेला आहे. तर बघू आता कोणता साप आहे, तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली जाईल. आणि एक सांगू इच्छितो बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी. तर बघू शकता आपण Indian spectacled cobra. Oh my God, खूप चंचल आहे. मित्रांनो बघा, हा जो साप आहे निवाऱ्यासाठी आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतो, उन्हाच्या शोधात येऊ शकतो.
આ બાजુ, આ બાजુ, આ બાजુ છે.
हे बघा, इथे येऊन बसलेला आहे.
કોબરા છે, કોબરા છે, કોબરા, કોબરા, હા, કોબરા.
Oh my God. तर बघा, दादांनी ओळखलेला आहे की कोबराच आहे.
આગળ કુંભારા મારશે.
या सापाला मराठीमध्ये नाग असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. काही ठिकाणी घेऊन, काही ठिकाणी नाजा नाजा असं पण म्हटलं जातं. बघा, या सापाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. बघा, चिडल्यानंतर फुंकरण्याचा आवाज करतो आणि फण फुगवून चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका, मी खूप रागिष्ट आहे, मी कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच काही लक्षणे आहेत. म्हणून बघा, आपण बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय या सापाच्या जवळ जाऊ नका, कारण हा जो साप आहे त्याला धोका वाटल्यास किंवा त्याच्या जवळ गेल्यास नक्की चावण्याचा प्रयत्न करतो. चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी दवाखान्यात गेलं नाही तर. बघा, साप कधी हलणाऱ्या दिशेकडे लक्ष देतो.
आपण या सापाबद्दल थोडी माहिती साईडला टाकत आहे. आपण बघू शकता हा जो साप आहे या सापाबद्दल एक छोटीशी माहिती सांगतो की बघा, कोणताही साप असो डोळे कधीही मिटत नाही, त्याचे झोपला तरी डोळे हे चालूच असतात. त्यानंतर अजून एक सांगू इच्छितो बघा, साप 3 ते 4 महिन्यातून आपली कातीन काढत असतो आणि सापाला मेंदू नसतो. साप कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात कोणतीही गोष्ट लक्षात ठेवू शकत नाही. आणि बेडूक उंदीर यांच्या शोधामध्ये आपल्या घराच्या आसपास येऊ शकता. याचं आवडीचं खाद्य हे उंदीर बेडूक असं आहे. तर बघूया आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता त्वरित एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण साप हा एक विषारी जीव आहे. त्याला धोका वाटल्या किंवा संरक्षणासाठी नक्की चावत असतो. चावल्यानंतर बाबा भगत तंत्र मंत्र या कोणत्याही विद्येच्या भानगडीत न जाता आपला अमूल्य वेळ तुम्ही सरकारी दवाखान्यात घालवा, तिथं तुम्हाला अँटीवेनम लस भेटू शकते, आपण त्वरित रिपेअर होऊ शकतो. तर याला काही वेळा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी वेळ भेटल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, योगेश दादा धनाई, गाव कोणतं?
एक रुपये.
एक रुख आहे बघा, माळ्याची वस्ती त्यांच्याकडे. किती वेळापासून साप होता?
एक तासाभर.
एक तासापासून साप बेडकाच्या शोधात होता आणि शेजारी घर असल्यामुळे त्यांना पकडावं लागलं. दिसता क्षणी मला बोलावलं. तर आपण बघू शकता, ओ my God, हे बघा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, खूप चंचल आहे, तरबेज आहे आणि बेडूक गिळलेला आहे. तर बघा बेडकाच्या शोधामध्ये इथं आलेला होता. तर बघू आपण त्याला थोडं मोकळ्या साईडला घेऊ आणि सुरक्षितपणे बरणीत टाकून निसर्गामध्ये रिलीज करूया. ओ my God, खूप मोठी साईज आहे. तर बघू आपण काळजी घेऊन बरणीमध्ये पॅक करण्याचा प्रयत्न करू. बघा खूप चिडलेला आहे आणि आपण दुसरी पण व्हिडिओ काढले म्हणून जास्त माहिती टाकत नाही. Please like share subscriber.
झाकण चांगलं लावा बरं.
आपण काही वेळापूर्वी एक दोन नाही तर चक्क 3 साप रेस्क्यू केलेले होते. तर सोडण्यासाठी बघा खूप मोठं असं जंगल आहे आणि हा पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. तर बघूया आपण तिन्ही पण साप जंगलाच्या दिशेने त्वरित रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, साप निसर्गाचा जे घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत. म्हणून बघा आपण त्यांना पकडून निसर्गामध्ये सोडतो आणि निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. तर बघा यामध्ये धामण आहे, सागपाडा येथे रेस्क्यू केलेली होती, आपण निसर्गामध्ये सोडलेली आहे.
त्यानंतर बघू शकता, यामध्ये इंडियन कोबरा आहे. हे बघा, ओ my God, ओ काहीतरी खाल्लेलं आहे, लय जड आहे. बघा, तो आपण निसर्गाच्या दिशेने
आला बरं का मग.
पाठवून दिलेला आहे. त्यानंतर बघा, यामध्ये पण एक यामध्ये नर्सरीमध्ये कोबराच पकडलेला होता, तो पण खूप चंचल आहे, तरबेज आहे. बघा, दोन्ही पण साप आपण निसर्गामध्ये रिलीज केलेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.